हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला व्हिडिओची सुरुवात करत आहे. तर आता व्हिडिओ कळलाच असेल कशाचा आहे. काल वटपौर्णिमा होती, त्याच्यामुळे मी म्हणजे व्हिडिओ एडिटिंग एका दिवसात होत नाही, तर आज व्हिडिओ टाकत आहे. तर म्हणून सर्व माझ्या बहिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा मी आज देते. तर चला व्हिडिओची सुरुवात करत आहे. ते पूजा वगैरे आवरून गेलेली आहे, कारण मुहूर्त होता 11 ते 1पर्यंत, तर त्या वेळात आम्ही पूजा करून घेतलेली, कारण नंतर म्हटलं थोडं एन्जॉय वगैरे करू शकतो आपण. पण मुहूर्त तर तसा दिवसभरच होता, म्हणजे मुहूर्त त्या वेळेतच होता आणि वटपौर्णिमेचा दिवस तर पूर्णच होता पूजेचा. पण शुभ मुहूर्त 11 ते 1पर्यंत तर त्या वेळातच केली. आणि छान पूजा वगैरे झाल्यानंतर सात फेरे वगैरे मारून घेतले. म्हणजे बायांना एवढा अधिकार आहे की जन्मजन्मी हाच नवरा मिळो, याच्यासाठी सात फेरे मारतात. तर तसा माणसांना पण हक्क पाहिजे की जन्मजन्मी हीच बायको मिळाली पाहिजे, असा अधिकार त्यांना पण पाहिजे. तरी यावर्षी मी व्हिडिओ वगैरे कोणाकोणाचे बघितले न्यूजवर, माणसांनी पण सात फेरे मारले की जन्मजन्मी मला हीच बायको भेटली पाहिजे अशी. तर तेवढा अधिकार माणसांना पण असलाच पाहिजे आणि आहे अधिकार, पण आता माणसांवर आहे ते. तर चला, ही तर आपली हसी मजाक झालेली आहे. आणि आमची पूजा आरती वगैरे सर्व होऊन सात फेरी वगैरे मारून त्याच्यानंतर आम्ही ओट्या वगैरे सर्वांच्या भरल्या खूप छान. आणि त्याच्यानंतर आम्हाला थोडंफार एन्जॉय करायचं होतं, तर आम्ही ते एन्जॉय पण केलं. आणि समोर कळेलच तुम्हाला, ओट्यानंतर भरल्यानंतर प्रसाद वगैरे खाल्ल्यानंतर आम्ही मस्त एन्जॉय केला. आणि असं म्हणजे रील्स वगैरे बनवायचा विचार होता, पण कोणाचे छोटे मुलं, कोणाचे हे तर राहत नव्हते त्याच्यामुळे. आणि मी बघा, मी थोडंफार म्हणजे एन्जॉय केल्यानंतर तुम्हाला सांगत आहे की मी काय साज केलेला आहे आणि त्यांना खूप हसा येत होता, अशी करत होती मी तर. तर चला सो असो, थोडंफार आता एकत्र मैत्रिणी जमा झाल्यानंतर हसी मजाक एन्जॉय हे तर पाहिजेच, त्याच्याशिवाय तर आपला दिवस म्हणजे जाणारच नाही. आणि असं प्रत्येकजण म्हणजे प्रत्येक दिवशी गोळा नाही होत, काही निमित्तानंच एन्जॉय वगैरे करायला मिळते. तर तो वेळ वाया न घालवता एन्जॉय झालाच पाहिजे. आणि छान मस्त फोटो वगैरे शूट केले आम्ही नंतर सर्वांनी, कारण फोटो हीच आपली एक आठवण राहते, कधीही आपण पाहू शकतो, आठवण करू शकतो मैत्रिणी वगैरे. तर त्याच्यासाठी हे फोटोशूटचं जे आहे ते खूप छान आहे. काही काही गोष्टी मी मजाक म्हणूनच बोललेली आहे आणि नाहीतर म्हणाल तुम्ही कसं काय बोलत आहे व्हिडिओमध्ये. तर मला मजाक वगैरे करायची सवय आहे आणि सर्वांना आमच्या इकडे माहीत आहे मी हसी मजाक करते म्हणून.
चला, ह्या आहे आमच्या मैत्रिणी. पूजा केली का नाही हो तुम्ही सगळ्या सर्वांनी?
आम्ही सगळ्यांनी पूजा केली.
कोणी कोणी नवऱ्याला पूजलं?
सगळ्यांनीच पूजलं.
जेवण गिवण दिलं का नवऱ्याला आज?
प्रत्येकाने दिलं.
का तुम्हालाही उपवास, त्यांनाही उपवास?
नाही नाही, प्रत्येकाला दिलं.
हो का? काय स्पेशल बनवून दिलं सांगा.
स्पेशल नाही बनवलं का काही?
हो का? मी तर दिला ठेचा.
पुरणपोळी खाल्ली.
मी दिला ठेचा भाकर.
आजच्या दिवशी नवऱ्याला तिखट तिखट.
हो, जन्मोजन्मी तिखट बोलला पाहिजे. गोड बोलून बोर झालं, शुगर होऊन राहिला आहे. आता शुगरवर काय तिखट पाहिजे म्हणून. ह्या मैत्रिणी आहे, हे आहे, हे कोण आहे नाव?
जया.
आणि ह्या
पूजा.
मी सगळ्यात मोठी आणि ह्या माझ्यापेक्षा लहान आहे तरी माझ्या मैत्रिणी आहे बघा. ह्या येलो साडीवाल्या, नाव नाही सांगा?
कीर्ती.
हा, तुम्ही?
नमस्कार, मी पूनम.
ब्युटी पार्लरवाल्या. पार्लर आहे यांचं. कोणाला मेकअप करायचं राहील तर यांच्याकडे येऊन जायचं. बरं सांगा, ह्या पार्लरवाल्या आहे, अमरावतीमध्ये राहते. यांचं पूनम ब्युटी पार्लर आहे. कुठे आहे ते कमेंट कराल तुम्ही, तेव्हा मी सांगेल. आता तुम्ही यांच्यासोबत यांचे रेट वगैरे सगळं काय आहे ते बोलून घ्या स्पेशली.
नमस्कार, माझं पूनम ब्युटी सलून म्हणून पार्लर आहे अमरावतीला. मी मेकअपची order, bride, cider, reception, engagement सगळं सगळं मेकअपची ऑर्डर
ऑर्डर घेतात. बाहेरगावची पण सुविधा आहे.
आणि अमरावतीमध्ये पण आणि बाहेरगावीमध्ये पण मी ऑर्डर घेते. जर नंबर कोणाला हवे असेल तर कडूताईंच्या लिंकमध्ये.
जर तुम्हाला लागेल तर कमेंट करा, मग त्या त्यांचा फोन नंबर देऊन देईल डिस्क्रिप्शनमध्ये. त्यांच्या पार्लरला नक्की भेट द्या. बाय.
चला तर इथेच करते व्हिडिओची एंड. पूजा वगैरे होऊन सगळं आवरलं आहे आमचं आणि आता जाते घरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना, घ्या तुम्ही आपली काळजी. तर बाय.